मला असं म्हणायचं आहे, देश प्रेम महत्वाचं आहे Raj Thackeray. मुझे ये नहीं बोलना Raj Thackeray मती मारी गई क्या, लेकिन Raj Thackeray विदेशात विदेशात फिरून आल्याच्या नंतर ही कोणती पाकिस्तानी खाज आहे?
Raj Thackeray यांनी काल घडलेल्या सिंदूर ऑपरेशनवरती एक वक्तव्य केलं. ते म्हणाले होते, दहशतवाद्यांना संपवण्यासाठी युद्ध हा पर्याय नसतो. ज्या कोणी दहशतवाद्यांनी या घटनेला घडवून आणलं त्या दहशतवाद्यांना ठोकून काढा. ज्या दिवशी पहलगाममध्ये हल्ला झाला त्या दिवशीपासून भारताचे पंतप्रधान हे वेगवेगळ्या कार्यक्रमात जातात. सध्या बिहारचं इलेक्शन जवळ आलंय, त्यांना ते जास्त महत्त्वाचं आहे. पाकिस्तान अगोदरच बर्बाद झालेला देश आहे, त्याला अजून काय बर्बाद करणार? ज्या ठिकाणी लोक निसर्गाचा आनंद घेण्यासाठी जातात त्या ठिकाणी पहलगाममध्ये किंवा काश्मीरमध्ये सिक्युरिटी का नव्हती, त्याच्यावरती जास्त विचार करणं गरजेचं आहे. एअर स्ट्राईक करून लोकांना वेगळ्या ठिकाणी भरकटून काही उपयोग होणार नाही, असं Raj Thackeray म्हणाले. Raj Thackeray यांच्या याच वक्तव्याला उत्तर देताना gunaratna sadavarte यांनी पुन्हा एकदा Raj Thackeray सुनावलं. अगोदर Raj Thackeray काय म्हणाले होते ते ऐका, त्यानंतर सदावर्तेंनी काय उत्तर दिलं ते पहा.
मला काय आपल्याकडे भारतात जो आता कुठे ते पहलगामला जो हल्ला झाला, मी ज्यावेळेला त्याच्यावरचं मी पहिलं ट्विट ज्यावेळेला केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ज्यांनी हल्ला केलाय त्यांना ते अतिरेकी दहशतवादी जे कोणी असेल त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे आणि अत्यंत कठोर असा की त्यांच्या पुढच्या पिढ्यांना लक्षात राहिला पाहिजे. पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं, कळलं का? युद्ध हे काय उत्तर नाही. आता अमेरिकेमध्ये 2 ट्विन टॉवर्स पाडले, पेंटागॉनवरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जरा जाऊन युद्ध नाही केलं, त्यांनी ते अतिरेकी ठार मारले. हे तुम्ही दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग ते सायरन वाजवणार वगैरे वगैरे. मुळात ही गोष्ट का घडली हे पण आपण लक्षात घेण्यासारखं आहे. मला असं वाटतं की थोडंसं अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे. पाकिस्तानला काय बरबाद, अगोदरच बरबाद झालेला देश आहे तो, त्याला काय बरबाद करणार तुम्ही? आणि प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेकी अजून तुम्हाला हातात सापडलेले नाही आहेत. ज्या ठिकाणी इतके हजारो काय ज्याला आपण पर्यटक जिथे जात आहेत, इतकी वर्ष जात आहेत, तिथे सिक्युरिटी का नव्हती, हे मला असं वाटतं हे प्रश्न जास्ती महत्वाचे आहेत. आपल्या देशामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून ह्यांना हुडकून काढणं हे जास्ती गरजेचं आहे. ते एअर स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं हे काही युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता कसं झालं या सगळ्या याच्यामध्ये, कसं आहे, सरकारच्या चुका ह्या तुम्हाला दाखवल्याच पाहिजे. आज ज्या वेळेला हा प्रकार झाला, तो प्रकार झाल्यानंतर ज्या वेळेला पंतप्रधान त्यावेळेला सौदी अरेबियामध्ये होते, अर्धवट दौरा सोडला त्यांनी, तो दौरा सोडून ते बिहारला कॅम्पेनला गेले.
कळलं का? बिहारला कॅम्पेनला गेले, मला असं वाटतं ते गोष्ट करायची गरज नव्हती. त्याच्यानंतर ते केरळामध्ये जाऊन तिकडे अदानीचं पोर्टचं उद्घाटन केलं. त्याच्यानंतर इकडे काहीतरी फिल्म इंडस्ट्रीसाठी काहीतरी वेवचा कार्यक्रम केला, तिकडे द्याल. इतकी जर गंभीर परिस्थिती आहे तर या गोष्टी टाळता आल्या असत्या. आणि त्याच्यानंतर येऊन ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग काहीतरी एअर स्ट्राईक करायचं, मला असं वाटतं की हे काही उत्तर नाही या गोष्टींवरचं. जे अतिरेकी आहेत, ज्यांनी हा हल्ला केलेला आहे, मला असं वाटतं त्यांना हुडकून काढणं, त्यांना त्यांचा बंदोबस्त करणं आणि संपूर्ण देशभर मला असं वाटतं की तुम्ही हे मॉक ड्रिल करण्यापेक्षा कॉम्बिंग ऑपरेशन्स करा जिकडे जिकडे तुम्हाला माहिती आहे. आज आपल्या देशामधला पोलीस दल आणि या सगळ्या लोकांना, खास करून मुंबई महाराष्ट्रामधल्या पोलीस दलाचं तर मी त्यांची प्रशंसाच करेन की त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कुठे कोणत्या गोष्टी चालू आहेत आणि कुठे काय चालू आहे ते. कळलं का? आज आपल्या देशातले प्रश्न संपत नाहीयेत आणि आपण काहीतरी युद्धाला आपण काहीतरी सामोरे जातोय. मला असं वाटतं ही काही योग्य गोष्ट नाही. आज नाक्या नाक्यावरती ड्रग्ज मिळत आहेत, हे ड्रग्ज येत आहेत कुठून, काय येत आहेत, हे मला असं वाटतं या गोष्टींच्या खोलात तुम्ही जाणं गरजेचं आहे. लहान लहान पोरं आता ड्रग्ज यायला लागली, शाळा कॉलेजमधली पोरं, ह्यांच्यापर्यंत ड्रग पोहोचतोय कसा, हे प्रश्न आत्ता सगळ्यात महत्वाचे आहेत. युद्ध हे काही आत्ता ह्याचं उत्तर नाहीये.
या एअर स्ट्राईकला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलेलं आहे.
त्याला
भारतीयांच्या भावनिकतेशी जोडण्याचा प्रयत्न.
ते प्रश्न परत मी तेच सांगतो ना, ह्याने हे काही नावं बिवं देऊन ह्याने काही भावनाचा काही विषय येत नाही. प्रश्न असा आहे की तुम्ही नक्की नक्की काय पाऊल उचलताय आणि इतके दिवस जे काही कार्यक्रम जे झाले ह्या कार्यक्रमांची काही आवश्यकता नव्हती.
बघा, कोण Raj Thackeray, कोण Raj Thackeray, त्यांच्या बोलण्याला काय किंमत? मुद्दा असा आहे की माननीय पंतप्रधान मोदीजी, माननीय गृहमंत्री अमित शहाजी, त्याचबरोबर एक संघ देश आणि डिफेन्स ह्या सर्व यंत्रणेला खरोखर सांगायचं म्हणजे सेल्यूट केला पाहिजे, सेल्यूट केला पाहिजे आणि आमचा सेल्यूट आहे. देश आज आनंदात आहे, जग आनंदात आहे की एखाद्या पाकिस्तानसारख्या ज्या देश आहे जो पाकिस्तान, हा पाकिस्तानातला 99% नाही 100% विचार हा दहशतवादी, हा सांप्रदायिक, हा मानवतेला कलंक असलेला विचार आहे आणि 100% पाकिस्तानी हे अत्यंत नीच आणि अत्यंत क्रोध म्हणजे ज्यांना कोणती शिक्षा द्यावी ती कमी पडणारे आहेत. तुम्हाला सांगतो, अत्यंत जुलमी आहेत हे पाकिस्तानी आणि त्याच्यामुळं ह्या पाकिस्तान्यांना ज्या प्रकारे उत्तर देण्यात आलं त्या उत्तरात ते उत्तर म्हणजे अत्यंत योग्य उत्तर आहे. आणि त्याचबरोबर मला हे म्हणायचं आहे की Raj Thackeray, सिंदूरचा अर्थ त्यालाच समजतंय ज्याच्या घरी संस्कृती विचारामध्ये जिवंत आहे. सिंदूर ज्या बहिणीचं, ज्या आईचं, ज्या मुलीचं पुसल्या गेलेलं असतंय ना, त्या वेदना कळण्यासाठी अगोदर तुम्हाला हिंदुत्ववादी विचाराचं व्हावं लागतंय Raj Thackeray. आणि म्हणून जे काही डिफेन्सनं डिसिजन घेतला, जे काही डिफेन्सनं केलं, मला असं वाटतंय अत्यंत उत्तम केलं. आणि देश आज डिफेन्स सोबत आहे, देश आज मोदीजींसोबत आहे. त्या पुढेही जाऊन मला असं म्हणायचं आहे की Raj Thackeray ज्या प्रकारे व्यक्त होत गेले काही मुद्द्यांवर, त्यांच्या मुद्द्यांमध्ये, त्यांच्या वक्तव्यामध्ये देशप्रेम दिसतंय का? मला असं म्हणायचं आहे देशप्रेम महत्वाचं आहे Raj Thackeray. ज्या गोष्टी पाकिस्तानचा ब्रॉडकास्टिंग मिनिस्टर मध्यरात्री आंतरराष्ट्रीय एका इंग्रजी चॅनलवर येऊन जी भाषा बोलतो की ही सुरक्षा का नव्हती, FIR कसा उशिरा नोंद झाला, तीच भाषा Raj Thackeray बोल रहा है, Raj Thackeray बोल रहा है. मुझे ये नहीं बोलना Raj Thackeray मती मारी गई क्या, लेकिन Raj Thackeray विदेशात फिरून आल्याच्या नंतर ही कोणती पाकिस्तानी खाज आहे, मारले जातील. हा देश भारतीय संविधानानं चालतो, इस्लामिक राष्ट्र निर्माण करण्यासाठीचा हा देश नाही आहे आणि इस्लामिक वर्ल्ड निर्माण करण्यासाठीचा देश नाही आहे. ते कोणतं बेगडं प्रेम होतं का? आमचं तर म्हणणं आहे की सगळ्यांनी आपले धर्म जेव्हा राष्ट्र समोर येत आहे त्यावेळेस आपले धर्म आपल्या सोबत ठेवायचे असतात आणि राष्ट्रहितासाठी उभं राहायचं असतंय. मी तर म्हणतो सरकारला विनंती करतो की इतर धर्मीय ज्या प्रकारे राष्ट्र म्हणून, राष्ट्रहित म्हणून एकत्र उभे राहतात, त्याच प्रकारे मला असं म्हणायचं आहे की भारतातल्या आपल्याला माहिती आहे की काही शाळांमध्ये, मदरशांमध्ये, जसं कोकणामध्ये काय सापडलं, हत्यार सापडले, हे आपण बघितलेलं आहे. त्याच प्रकारचा मदरसा जो काय तो सई आपला तो सईद आणि तो हाफिज सईद आणि त्याच्या त्या मदरशामध्ये सुद्धा अशाच प्रकारची ट्रेनिंग होती. आणि त्या ट्रेनिंगच्या बाबतीमध्ये या भारतात, महाराष्ट्रात सुद्धा ह्या सगळ्या सेंटर्सला इथं आता धर्म म्हणून पाहायचा नाही, भारताचा संविधानाचा आर्टिकल 25 म्हणून पाहायचं नाही. इस देश के लिए अभी देश बोल के देखना है. आर्टिकल 25 धर्म का जो है, तुमको अपने अपने धर्म के हिसाब से जीने की इजाजत देता है, लेकिन जब राष्ट्रीय सुरक्षा की बात आती है तो राष्ट्र धर्म पहले होता है. आणि म्हणून जे काही सार्वजनिकरित्या ज्या काही, काय म्हणतो त्याला आपण, ज्या शाळा आहेत, कोणत्या मदरसे आहेत, त्या मदरशांमध्ये तातडीनं महाराष्ट्र शासनानं व्हॉइस म्हणजे ऐकू येणारे म्हणजे कंट्रोल रूमला असे कॅमेरे फिट केले पाहिजे. काय तिथं चाललंय हे लक्षात आलं पाहिजे. त्याचबरोबर मॉस्कमध्ये सुद्धा, मस्जिदींमध्ये सुद्धा त्याच प्रकारची व्यवस्था निर्माण केली पाहिजे. कारण लक्षात ठेवा की ही देशाची सुरक्षा, देश अगोदर आहे, राष्ट्रधर्म अगोदर आहे. आणि मला त्याही पुढं जाऊन म्हणायचं आहे, Raj Thackeray कहाँ है विदेश से जाके आने के बाद? अरे भैया, दूसरे को सवाल करते हुए एक उंगली सामने करते हुए चार उंगली अपने तरफ होती है. कहाँ है पहलगाम पता नहीं है, बड़े आए शान पट्टी सिखाने को. बाजू के लोगों को पूछते हो पहलगाम में क्या क्या है, क्या है, क्या है, क्या है? ये कौन सी नीतिमत्ता है? हे नाही चालणार, हे बिलकुल हरगिज नाही खपवून घेतलं जाणार. त्याच्यामुळं मला हे म्हणायचं आहे की राष्ट्रीय सुरक्षा लक्षात घेता महाराष्ट्र शासनानं एक ॲडवायझरी जाहीर केली पाहिजे. कारण ज्या प्रकारे Raj Thackeray सारखे लोक बोलतात, त्याच प्रकारे ज्या काही या चर्चा असतात ह्या आंतरराष्ट्रीय समुदायाकडे नेतात. त्याच प्रकारची चर्चा पाकिस्तानी मंत्र्यांनी जे आहे म्हणजे आंतरराष्ट्रीय एका इंटरनॅशनल एका चॅनलला बोलले आणि त्याच प्रकारे त्याच्यावर चर्चा घडवून आणली आणि त्यांनी सांगितलं, इव्हिडन्स तयार करायचा प्रयत्न केला की इंटरनल लोक, भारतातले लोक असं बोलतात म्हणून. हे तांदळातल्या खड्यासारखे Raj Thackeray सारखे. अबे Raj Thackeray, इस्लामिक जग काय हे माहिती आहे का? इस्लामिक जग कशाला म्हणलं माहिती आहे का? हा, इस्लामिक विश्व निर्माण करायला निघालेत, सर्व धर्माचा सत्यानाश करायला निघालेत. आणि मी तर म्हणतो पाकिस्तानमध्ये एक सुद्धा शिल्लक राहिला नाही पाहिजे. सगळ्याचे सगळ्या तुम्हाला सांगतो, ज्या प्रकारे आपण पल्स पोलिओ करून पल्स पोलिओचा नायनाट करतो, त्याच प्रकारे हा जुलमी विचार आहे पाकिस्तान, हा शिल्लकच राहिला नाही पाहिजे. अहो, बलुचिस्तान तरी 700 वर्ष जुनं आहे. हे पाकिस्तान या काँग्रेसांनी करून दिलेली व्यवस्था आहे आणि ही व्यवस्था चिरडून टाकण्यासाठी असे काही तांदळातल्या खड्यासारखे Raj Thackeray सारखे येतील ना, यांना कोणी किंमत देत नाही. यांची काय उंची आहे, वैचारिक उंची आहे. आणि मला सांगा, ही गोष्ट जे Raj Thackeray बोललाय, ह्या Raj Thackeray ला या बोलण्याला मनसेच्या एकतरी पदाधिकाऱ्याची मान्यता आहे का? कोण मान्य करू शकतंय की पाकिस्तानात घुसून मारणं अयोग्य असं कोणी म्हणू शकतंय का? अरे हे भारतभूमी आहे, हे मातृप्रेम आहे आणि जिथं म्हणजे तुम्हाला सांगतो, US सारखा, USचे प्रेसिडेंट असेल किंवा इतर राष्ट्र असतील, मोठे राष्ट्र, जे म्हणायला लागलेत पाकिस्तानला की आज जास्त शहाणपण करायचं नाही, जास्त शहाणपण करायचं नाही. अरे आंतरराष्ट्रीय समूह पाकिस्तानला म्हणताय जास्त शहाणपण करायचं नाही. अरे Raj Thackerayचा काय आंतरराष्ट्रीय विषयावर अभ्यास आहे का? Ton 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 toll रे बाबा, टन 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 टोल, याच्यावर अभ्यास असू शकतोय. परंतु Raj Thackerayचा निश्चितच इंटरनॅशनल अफेअर्सवर, बॉर्डर्सचा अभ्यास, नदी जोडीचा अभ्यास हा Raj Thackerayचा अभ्यास नाही. त्याच्यामुळे Raj Thackerayनी आपलं शानपट्टी जास्त करू नये. महाराष्ट्र शासनाने ॲडवायझरी जारी केली पाहिजे. युद्धजन्य परिस्थिती जोपर्यंत आहे तोपर्यंत यांना की नाही राष्ट्रीय सुरक्षा म्हणून यांना आर्टिकल 19 म्हणजेच मुक्त स्वातंत्र्य बोलण्याचं, देश हिताला बाधा येते म्हणून यांच्या मुसक्या बांधल्या पाहिजेत, यांना न बोलतं केलं पाहिजे.
भारताने एअर स्ट्राईक करून जे सिंदूर ऑपरेशन केलं त्याच्याबद्दल जनतेला सर्वांना अभिमान आहे. पण खरं पाहिलं तर Raj Thackeray यांनी जे काही वक्तव्य केलं ते एकदा सर्वांनी विचार करण्यासारखं आहे. कारण की युद्ध म्हणलं तर दोन्ही देशाचं नुकसान होणार, त्यामध्ये दोन्ही देशातील नागरिक आणि सैनिक मारले जाणार. कदाचित युद्धामुळे आपण काही दिवस पाठीमागं देखील जाऊ शकतो. कारण की सर्व जगाला माहिती आहे हमास आणि इस्रायलमध्ये जे काही युद्ध झालं त्याचे किती भयंकर परिणाम झालेत.